नमस्कार, nitya sadhana YouTube चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, माता श्राद्ध म्हणजे काय आणि त्याचा अधिकार कोणाला असतो तेच आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. मित्रो, नवरात्रात अश्विन शुक्ल प्रतिपदेच्या म्हणजेच पहिल्या दिवशी मातामह श्राद्ध अर्थात आईच्या वडिलांचे श्राद्ध, ज्याला दोहीत्र या नावानेही ओळखले जाते, ते श्राद्ध केले जाते. ज्यांचे वडील जिवंत आहेत व आजोबा अर्थात आईचे वडील जिवंत नाहीत अशा मुलांनाच दोहित्रीचा अधिकार असतो. मित्रो, ज्या स्त्रियांच्या माहेरी भाऊ किंवा कोणी पुरुष नाही त्यांच्यासाठी आजोबा गेल्यावर एक वर्षाने दोहीत्र करण्यास सुरुवात करावी. स्वतःचे वडील गेल्यास दोहीत्र करू नये. दोहित्राचा अधिकार नातवास तिसऱ्या वर्षापासून येतो. हे दोहीत्र श्राद्ध पूर्ण स्वयंपाक करून करणे केव्हाही इष्टच होय. नवरात्रीचा पहिला दिवस असला तरी देवीचा वेगळा स्वयंपाक करण्याची येथे गरज नसते. आजोबांच्या वर्षश्राद्धापूर्वी हे श्राद्ध करता येत नाही. मातामह श्राद्ध केवळ अश्विन शुद्ध प्रतिपदेसच करता येते. मित्रो, येथे एक गोष्ट लक्षात घ्या की पितृपक्षातील कालावधी आणि मातामह श्राद्ध यांचा दुरान्वयेही संबंध नाही. हे श्राद्ध कर्म स्वतंत्रपणे केले जाते. हे श्राद्ध करण्यासाठी श्राद्धकर्ता तीन वर्षापेक्षा मोठा असावा. त्याची मुंज झालेली नसली तरी त्यास हे श्राद्ध करता येते. मित्रो, गरुड पुराणानुसार समयानुसार श्राद्ध केल्याने कुळात कोणीही दुःखी राहत नाही. पितरांची पूजा मनुष्यास आयु, पुत्र, यश, स्वर्ग, कीर्ती, पुष्टी, बल, श्री, पशु, सुख, धनधान्य यांनी संप्रांत होतो. देवकार्यापेक्षा पितृकार्याचे विशेष महत्त्व आहे. देवापेक्षा पितरांना प्रसन्न करणे अधिक कल्याणकारी आहे असे धर्मशास्त्रात म्हटले आहे. तर मित्रो, ही होती मातामह श्राद्ध म्हणजे काय आणि त्याचा अधिकार कोणाला असतो याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.